नमस्कार मित्रांनो, काय मस्त कोसळतोय ना बाहेर पाऊस. गरमागरम वाफाळलेल्या चहाबरोबर KALAAVAIBHAVच्या व्यासपीठावर मी अरविंद कुलकर्णी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आपल्या सर्वांचे आवडते कवी माणिक सीताराम गोडघाटे, अर्थातच कवी ग्रेस यांची गाजलेली कविता पाऊस कधीचा पडतो. इन्ग्रिड बर्गमन या पाश्चात्य अभिनेत्रीचा त्यांच्यावर प्रभाव होता. एका बोलपटात शी is in grace असे वाक्य होते. त्यावरूनच त्यांनी आपले उपनाव म्हणजेच टोपणनाव ग्रेस असे ठेवले. त्यांचे पाच कविता संग्रह आणि सात ललित लेख संग्रह आजवर प्रकाशित झालेले आहेत. वाऱ्याने हलते रान या त्यांच्या ललित लेख संग्रहासाठी सन दोन हजार बारा सालचा साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना देण्यात आला होता. अशा या कवी ग्रेस यांची कविता खास तुमच्यासाठी, पाऊस कधीचा पडतो. पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने. पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. डोळ्यात उतरले पाणी, पाण्यावर डोळे फिरती. डोळ्यात उतरले पाणी, पाण्यावर डोळे फिरती, दुःखाचा उतरला पारा या नितळ उतरणीवरती. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. संदिग्ध ढगांच्या ओळी, आकाश ढवळतो वारा. संदिग्ध ढगांच्या ओळी, आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा. आवडली ना ग्रेस यांची ही पावसाची कविता? कवी ग्रेस यांची ही कविता संध्याकाळच्या कविता या त्यांच्या काव्यसंग्रहातून घेण्यात आली आहे. मित्रांनो, ही पावसाची कविता तर आहेच, पण या कवितेत एक संदेश, एक व्यथा दडलेली आहे. ती व्यथा कोणती आहे, ती कोणाची कहाणी आहे का, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. शेवटी कवी ग्रेस यांच्याबद्दल एवढेच म्हणावे वाटते, गात्रात इंद्रिये अवघी गुणगुणती दुःख कुणाचे, हे सरता संपत नाही चांदणे तुझ्या स्मरणाचे. हे स्मरता हे सरता संपत नाही चांदणे तुझ्या स्मरणाचे. मित्रांनो, ही जी कविता आहे त्या कवितेची आवड माझे नाट्यकर्मी, नाट्यदिग्दर्शक, पटकथा लेखक मित्र श्री लक्ष्मणजी दाते यांनी ती त्यांची आवड कळवली आहे. रसिक हो, तुमची ही आवड आम्हाला कळवीत जा. आम्ही ती पूर्ण करण्याचा अवश्य प्रयत्न करू. KALAAVAIBHAV यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय जरूर लिहा. पुन्हा भेटू अशीच तुमच्या आवडीची एखादी कविता घेऊन. धन्यवाद.